चवळीच्या शेंगाची भाजी तर रेसिपी मी टाकणारच आहे, पण ती निवडायची कशी ते ते दाखवलंच नाही, तर ते तुम्हाला दाखवते. कवळ्या जर असल्या ना तर असंच खुडायचं बरं का. अशा त्याची ते रेष काढून टाकायची. हे असल्या रेषा असतात ना, हे अशा काढून टाकायच्या, हे असल्या रेषा. आणि निब्बर जर असली, आता एक कवळी तुम्हाला खुडून दाखवते. आता ही आहे कवळी शेंग, जी अशी मोडती ना ती कवळी असते बघा, अशी डायरेक्ट मोडती आहे, त्याच्या शिरा बिरा काहीच निघत नाही, डायरेक्ट मोडती आहे. हे बघा, हे असल्या. आणि जी निब्बर शेंग आहे ना, ज्याच्यात दाणे असतात, तर मी तुम्हाला दाखवते दाण्याची शेंग. हे बघा, याच्यात आहे दाणे. मग ते दाणे काढून घ्यायचे आणि साल्ट फेकून द्यायचे, कारण हे बघा हे असले दाणे निघतात त्याच्यात. हे दाणे घ्यायचे आणि साल फेकून द्यायची. तर ही निब्बर शेंग आहे, त्यातले मी दाणे काढून घेते. हे बघा, हे असले दाणे निघतात. अरे उडू राहिले तुम्हाला दाखवताना. हे बघा, हे असले दाणे निघतात. हे बघा, हे असे दाणे निघतात, ते असे ठेवून घ्यायचे. आता मी हे ताटात नाही टाकते, ते असेच इथं टाकते, कारण मला हे धुवून घ्यायचे, मी धुवून वापरणार आहे. तर ही कवळीच आहे, तर कवळ्या अशाच खुडून घ्यायच्या बरं का. जे जास्त निब्बर वाटतीये त्याचेच दाणे घ्यायचे. मला तर या शेंगाची भाजी खूप आवडते. याला चवळी म्हणतात बरं का, चवळी. मला तर याची भाजी खूप आवडते. आणि नेमकं आहे आता उपवास, आणि उपवासातच कोमलच्या पप्पांनी आणली चवळीच्या शेंगा. आता काय बनवून द्यायच्या.